नमस्कार, माझे नाव स्वरा सोनवणे, इयत्ता पहिली. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बनकर वस्ती. सन्मान्य परीक्षक, आदरणीय गुरुजन आणि माझ्या बालमित्रांनो, मी अहिल्या बोलते. मी अहिल्या बोलते. एक पराक्रमी लढवय्ये व मुत्सद्दी राजकारणी मानकोजी शिंदे यांची मी कन्या. माझे वडील चोंडेगावचे पाटील. वडिलांच्या लेकीवर अफाट प्रेम. त्यांनीच मला तलवार व घोडे चालवायला शिकवले, भाला फेकायला शिकवले, पोहायला शिकवले. अहो, स्त्री शिक्षणाची कुठलीच पद्धत नसताना त्यांनीच मला लिहायला वाचायला शिकवले. दोघे कौतुकाने सांगत, आमची अहिल्या भारी चुणचुणीत बाणेदार, हाती तलवार, शब्दाला शौर्याची धार. पुढे योगायोगाने भेटी झाल्या कर्तबगार माळव्यांचे पराक्रमी सुभेदार होळकरांचे मल्हारराव त्यांचे सुपुत्र, होळकरांचे मल्हारराव त्यांचे सुपुत्र खंडेराव. होते होते वयात आणि मग काय, धरला मुहूर्ताचा वार, उडाला लग्नाचा वार. इथे माझ्या बालपणीची घटिका आली. 8 वर्षांची चिमुकलेल्या होळकरांची सून झाली. 8 वर्षांची चिमुकलेल्या होळकरांची सून झाली. सासूबाई गौतमी यांनी एका हातात शास्त्र दिले, मामंजी दुसऱ्या हातात, त्यांनी एका दुसऱ्या हातात शास्त्र दिले. शास्त्र आणि शस्त्र हातात घेऊन मी राजकारभार पाहू लागले. वयाच्या 9व्या वर्षापासून युद्ध कसं लढावं हे मामंजींनी शिकवलं. नीतिशास्त्र, धर्मशास्त्र, राज्यशास्त्र यात मला निपुण बनवलं. दृष्ट लागण्यासारखा माझा संसार. पण एक दिवस तोफेचा गोळा लागून माझे पती खंडेराव जागेच ठार झाले. मी विधवा झाले, खचून गेले. सती सती निघाले. सती मामंजींनी जाऊ दिलं नाही. उलट बाजीराव पेशव्यांना विनंती करून मला राजगादीवर बसवले. धन्यवाद.